पाहुणे येणार आहे म्हणजे?
हा, पाहुणे उद्या. चूल फुरफुरली का तर पाहुणे येतात घरी.
हा. हा का?
तर करतो नंतर सांग.
मम्मींची फुकणी तर किती भारी आहे.
हे बघा माझी फुकणी. इतकं लांब जावं लाग आ?
केवढी लांब आहे पण ती.
आणि आमच्या भाऊजींनी लय मोठा गोळ काढून ठेवलेला आहे.
हा.
मग अशी मी म्हंटल मगाशी मी म्हंटल का आपण कोरडं टाकूया, तर नाही म्हणे आपण पातळ करून आणूया.
कालून ठेवलेलं आहे कालून.
नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure या युट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, भरपूर दिवस झाले आपल्या युट्यूब चॅनलवरती व्हिडिओ नव्हते. का नव्हते? पोरी तर माहेरी गेल्या होत्या आणि आम्ही पण भरपूर सारा एन्जॉय करत होतो, म्हणून काही व्हिडिओ पोस्टच केले नाही, व्हिडिओ काढायला टाईमच भेटला नाही. तर आता आम्ही या ठिकाणी व्हिडिओ सुरू केलेला आहे. आज आम्ही पूर्ण फॅमिली सगळेजण एकत्र आहे आणि आज काय करणार आहे तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता चूल तयार होतीये, संदीप भाऊ लाकडं तोडतोय आणि तुमच्या लक्षात आलं असेल आम्ही आता काय करणार आहे, तुम्ही नक्की कमेंट करून सांगा.
लाकडं तोडतोय. तर आज आहे मित्रांनो तर आज आहे मित्रांनो कोजागिरी पौर्णिमा. हे हे
हा, तर ती तयारी चालू आहे या ठिकाणी मस्त पैकी.
तुम्ही म्हणले असं काय मटन बिटन बनवलं लागले काय नाही चुलीवर, असं काही नाही, असं काही नाही.
नाही नाही
हा, तर आता मामा मस्त पैकी टेकून घेणार थोड्या वेळ.
राजू काय म्हणते?
काही नाही, कोजागिरी पौर्णिमा बनवायची, दूध तापायला ठेवायचं मस्त.
हा हा, तुमची झोप झाली का?
नाही ना.
नाही. तुम्ही बघू शकता आदित्य भाऊ दिसतोय का?
आणि तिकडे हा जरा ना तोड तोड ना,
चला आता तुम्ही म्हणत असाल आदित्य भाऊ कुठे आहे, आदित्य भाऊ किती दिवसानंतर इकडे आले, व्हिडिओ दिसतंय. तर आदित्य भाऊ आलेला आहे आता घरी, आता दिसतोय तुम्हाला तो व्हिडिओ. तिकडे बघू शकता तो भिताडीची भिताडीचा सहारा घेऊन उभा राहिलेला आहे.
कारण की त्याला लागली आहे धाड धाड.
हम्म. चला आता ह्या ठिकाणी बघू शकता तुम्ही.
तर पहिले आपण आता चूल पेटून घेऊया. पहिले लाकडं एक आपण घेतो.
हा, ए चला ना पोरीनो, चला चला टपाटप
बघा याचं शर्ट बघा.
आवर नाही टपकन संदीप.
माझ शर्ट बारीक शांत बसा. माझ्या शर्ट
हे आदित्य ह्यो एक बल्ब लाव रे, थोडासा उजेड पडेल.
माझ्या शर्टला नाव नको ठेवू.
चला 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 चला.
चला रे पिघे.
झोप तर एवढी येईल, पण कार्यक्रम तर मस्त करायचा आहे आपल्याला, फुल एन्जॉय करायचा आहे.
हा कार्यक्रम फुल गाजणार आहे. अरे मग मोटर कोण लावू राहिलं? भाऊ मोटर नको लावू.
चला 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 चला.
कोळशे घ्यायचं
या ठिकाणी बघू शकता तुम्ही, मम्मी आलेली आहे.
पाट आणू दे ना मला, पाट
हा
घरातले कोळशे आहे ना, घरात कोळशे आहे ना, कशाला चूल पेटाय?
आणते. कोळशी पेटत नाही बाळा, ते रॉकेल पण नाहीये.
रॉकेल आहे ना, पेट्रोल काढ ना मग.
पेट्रोल कुठून काढायचं?
ये का गाडीतला
आता कोण काढल? ए चल लवकर पेटो आजच.
छोटा बारीक होय म्हणून जर्किंग घातलं माणसाने.
चला, लय अवघड आहे त्याचा विषय.
लय अवघड आहे यांचं.
हम्म.
लाकडं लाकडं भेटले नाही आम्हाला, माहिती का? लाकडं आहे ना आम्हाला नेमकी कळालंच नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही लाकडच नव्हते आणले. आणि आता एवढ्यात कापतं का नाही
एवढ्या एवढ्या लाकडामध्ये काय होणार आहे?
तिकडं
हे बघ, अख्ख्या गावाचं दूध पाच दूध गरम करायचं आपल्याला, होऊन जाईल गरम.
हा
ऐक ना,
हा
दूध चांगलं आटून द्यायचं.
ठीक आहे, होऊन जाईन म्हणलं तर बघूया आता, होऊन जाईन म्हणलं.
कमी पडल्यावर गेट खोला,
हा
दुसरं काय ऑप्शन नाही.
पहिलं राजमा.
काय म्हणतो राजा?
पाठीमागे एवढंच होतं.
कशाला गेट थोडे वरचे बांबू नाही का कापून टाकू.
काय म्हणते ऋतू?
हाय,
हाय गाईज. ऋतूला काय म्हणते? ऋतू मुख्य राहिली फक्त हाय म्हणून.
चांगलं दूध गरम झालं का लगेच झालं.
मी खूप मस्त आहे. बस आज आम्ही कोजागिरी पौर्णिमा साजरी करत आहे.
अय घंटी.
पहिल्यांदा साजरी करतोय आम्ही आमच्या नवीन घरामध्ये कोजागिरी पौर्णिमा.
ते बी काय झालं मला माहिती नव्हतं,
हा, हिला काहीच माहिती नव्हती. दादा रील्स बघत पाठवते, हिला माहित नाही बरं का कोणत्या.
हा
मला माहिती नव्हतं हे लोक साजरे करणार आहे करून, नाही तर एवढं सरपण गोळा करून ठेवलं असतं मी.
अख्ख्या गावाला दूध नाही पाजायचं, फक्त आपण प्यायची.
ते आला का नाही तुझा
हा एवढं एवढं सरपण, एवढं सरपण नाही आणायचं मम्मी.
चला बघू आता, करूया सुरुवात. ठीक आहे, ह्या ठिकाणी मस्तपैकी आता आपली सुरुवात झालेली चूल पेटवायला मम्मीची, बघू शकता तुम्ही.
पेट्रोल काढलं
काय म्हणते मम्मी?
मम्मी पेट्रोल होते अगं खाली गेलं खाली.
पुढे?
बघ बघ आलं वगळ वगळ वगळ.
हा इथं आलं बरं का. आताच भाऊ काय म्हटला, बाई भाग सरक, कारण की काय याला काय म्हणतात,
भाग
याला डिझेल म्हणतात. नाही गोड तेल.
डिझेल म्हणतात. नाही अजून टाकू दे, पेटणार नाही ते.
बस झालं ते पेट्रोल आहे हे बघ.
पहिला आला माझ्यामध्ये, पहिला असं करतो, सगळं
मागं सरक.
माग सर काय हात काढाय,
मी केलं पण सगळं मी केलं, याचं काही कामच नाही माझ्यामध्ये यायचं. बघितलं का, चिडून देतो मला.
ती बॉटल लांब घे रे संदीप.
सरक बाजूला, तोंड बाजूला कर.
तू पण मागं सर.
मम्मी हा बघा असं टाकलं होतं Petrol तिने
हॅपी बर्थडे to you.
ते ना असं
एकदम मस्त खटाखट टाकाटाक मध्ये ह्या ठिकाणी पेटलेलं आहे.
असं वगळ आलता तो तेलाचा, तेलाचाच म्हणते,
हा
पेट्रोलचा.
पेट्रोलचा.
घे मम्मी पातीला चल.
नाही नाही त्याचे पेटू दे, ते पहिले हे दे पहिलं
काय
अलबत्या खलबत्त्या कोण बोलेल खलबत्त्या.
ते दे ना पेट्रोल जरा.
या ठिकाणी बदाम, काजू बदाम ऋतू तुडवू
बदाम, काजू बदाम.
अगं मम्मी जास्त नको टाकू बरं ये.
राहिली.
हो ती घेऊन जाईल, ती पिऊ. इकडे द्या.
ए बॅटरी पेटलो
ए मम्मी काय करते अशी येडवानी?
म्हणून मी तुला सांगत असतो तू नको टाकू.
बचाव बचाव.
बचो बचो काही करी ती.
ए मम्मी घे ना पातीला ते ठेवून आता.
हा बघा तुम्हाला सांगते मित्रांनो, याला चूल पेटवायचं कधी माहिती नाही, आणि चूल तर पेटली नाही, पातीला ठेवू पातीला ठेवू असा धुराडा करीन टाकीन हा का काही खरं नाही.
अगं मम्मी पातीला ठेवून तू.
पाहिलं आलं परत,
अहो ते तेलाचा वास सगळा पातीलाच जाईल.
तेच तर.
तेल नाही ते
काय या ध्यानावर आहे का नाही तुम्ही?
तेच ते रॉकेलचा वास सगळा पातीलाच जाईल.
पेट्रोल आहे ते.
अरे रॉकेल नाही, पेट्रोल आहे ते, पेट्रोल पेट्रोल बाई पेट्रोल आहे ते.
काय खरं नाही हो.
मग बरोबर, त्याला तेलच म्हणत्या.
तो एक एवढा मोठा असून इकडून चंद्र झूम करू राहिला, काय माहिती कोणता कॅमेरा याचा.
हाय ना, मग चंद्र आला ना वरती.
कुठं आला का?
नाही अजून.
पा पाय चंद्रपाय ग मम्मी, चंद्रपाय.
काय ना,
ती पेट्रोल असं धरून टाकती.
ये ना अर्धा तासात.
तर बाईनी घेतली,
तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मम्मीने सुरुवात केलेली दूध तापवायला. बघू शकता आता पातेलं ठेवलेलं आहे, आता दूध वाटणार आहे.
आता मी दूध ओतणार आहे, पण दूर झालेला आहे थोडासा, दूर जाऊ द्या, म्हणजे आपण दूध ओतायला सुरुवात करूया.
ऋतुताईनी घेतली खलबत्त्याची दांडी.
दूर गेल्यावर बघा बघा, हा छान, चांगलं
मम्मी बस का बघा बरं.
सगळं झालं म्हणजे एवढं आणलं होतं, एवढं झालं त्याचं.
बारीक झालं
का एवढं आणलं होतं म्हणून एवढं.
तेवढं झालं.
चला तापवा तापवा दूध.
चला काय झालं, आता दूध ओतते याच्यात मी. आता पातेलं गरम झालेलं आहे आपलं, तर आपण
तो बघ तो पाय इतक्या लवकर गरम पण झालं.
हे बघ, कळलं का,
झालं का?
आणि आता सध्या महागाईमुळं लिटर पण कमी येऊ राहिलं. पहिलं दोन लिटर कितली भरून येत होत.
मीटर नाही
भरून यायची, आता कमी येत.
हा ग
नाही नाही तसं नाही मम्मी, तुला सरळ सरळ भाषा
मग काय हो मम्मी येत नव्हतं
पहिले एवढं दूध यायचं,
ऐक ना.
एवढं ते दूध यायचं,
आता इतकं येत.
नाही नाही इकडं इकडं कमी देते, आपल्या इकडे जास्त द्यायची.
एवढं यायचं, आता एवढंच येतं.
आपण तिकडे राहायचो ना तिथे जास्त द्यायची.
असं काय नाही.
असं झालं.
इकडं भाव पण कमी आहे.
तर माझं पातील हालतंय
मग पाणी नाही टाकायचं,
इकडे भाव पण कमी.
हा, इकडं भाव पण कमी आहे.
पाणी नाही टाकायचं का आणू थोडं
चाळीस
हम्म.
पाणी?
रुपये लिटर आहे.
थोडं पाणी आणा ना, ए मम्मी थोडं पाणी आणा.
गावामध्ये पन्नास रुपये लिटर आहे.
चला चला चला, कल्याण करायला लागले.
तर काय तेच तर पाण्यात टाकून कल्याण करता म्हणे, कशाचं कल्याण काय माहिती.
अहो मी बरोबर आणतो करून वहिनी.
नको हे मम्मी
मग उकळे आली का?
हा आणू दे ना त्याला पाण्यात करून, फक्त हे याच्यात
माझं म्हणणं,
अहो याची लिक्विड असत काय ते.
टाकायचंय.
अहो माझ्या डोक्याचं ना सणाताप मग सणाताप होऊ राहिला बरं का.
मी काय म्हणते, हे फक्त ते म्हणतच नाही, ते म्हणत्या काजू बदाम म्हणते सगळं मिक्स करून पाण्यातून आणतो म्हणत्या.
काजू बदाम सगळे एकत्र. हा
हा बघा किती छान असं दूध तापलेलं आहे, आपल्याला आटवायचंय.
या मम्मी वेगळंच सांगते.
यांचं कोण ऐकणार आहे.
मग बसा तुम्ही
हे बघा, हे बघा काय चालू आहे.
आता त्या खलबत्त्यात पाणी आणशाल तुम्ही.
देऊन टाका टाकू.
खलबत्त्या अलबत्त्या घेऊन
डायरेक्ट तांब्यात.
अहो पण जरा नाही चार ओळे.
जाईन. चारुले.
चार वेळे चार वेळे.
ए ऋतू इकडे बघ, चालूले देऊन टाक, चालूले.
आम्ही सगळं कुटलेलं आहे हे मस्तपैकी ठेचलेलं
हम्म.
तर आता मी यात सगळं मिक्स करून आणतो.
आहे.
पण या वहिनीने आका भुगा करून ठेवलं होतं.
हे भाऊजी म्हणतात आहे का
अरे तू उठी गेलं, उठी गेलं, उठी गेलं.
पकडन पकडन पकडन.
बारीक करा गॅस, बारीक गॅस गॅस बारीक करा.
गॅस बारीक करा, गॅस बारीक करा.
गॅस बारीक करा. वा वा, काय टाकाटक मध्ये
मामा आमचे मामा मगाशी आमचे मामा मगाशी म्हणे आम्ही सगळे बसलो, चला लवकर गॅस पेटवून घ्या. हे बघा टोल भेटतात आहे आम्हाला बाजूने.
टोल भेटत.
आणि बिछाना पहिला टाकून घेतला, तो म्हणे मला झोप आली आहे.
हा
काय झोप आली का तुम्हाला?
झोप आली होती,
हा
मग
आली होती पण आता गेली.
अरे
आता गेली.
आता शेक लागला ना मस्त छान असं
बाबाला झोप झोपायची.
हम्म.
सुंदर वाटलं बघायला वातावरण, म्हणून झोप उडून
खूप छान खूप छान खूप छान.
आणि वातावरण खूप छान आहे आमच्या इकडचं.
गेली.
आमची पिहू पण खूप वातावरणाचा आस्वाद
बघा बघा
हा माझी पिऊ
घेत आहे.
आमची पिओ पण बघा,
राणी तिथं बसली.
योगा पिवले अ पिवले.
बघा बघा पिओ पण बघा आमची.
नाही.
मी खरं सांगू का तुम्हाला, अं, आपलं
<laughs>
आमची पिऊ पण कोजागिरीचं दूध पिणार आहे.
काय गं मी
गावासाठी गावा साईडला राहिलं ना तर सरपणाचं पण काहीच नसतं. झालं माझं एवढ्यातच, अं, माझं दूध पण गरम झालेलं आहे. अजून भरपूर आहे सरपण मला. सरपण म्हणजे
आणि ऋतूचं काय चाललंय काय कळना मला, असं मध्ये मध्येच येते सारखं सारखं.
आला असून बघ वरती बारा वाजले.
नाही ना अजून.
आलेला आहे डोक्यावर थेट.
कुठे आहे डोक्यावर?
हा काय इकडं चंद्र.
बघू दे बरं. <laughs>
तो काल रात्री होता का आज रात्री आहे?
कुठे नाही आला.
काय मम्मी मम्मी रोज असतो, अमावास्याला नसतो फक्त चंद्र.
कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी असतो. <laughs> काय करू नाही हो.
मम्मी म्हणते काल रात्री होता का आज रात्री?
<laughs>
तेच म्हणलं मला अजून का बरं दिसेना मग. हा?
बाप रे बाप.
नाही तो काय आहे?
चंद्रमा.
नाही दिसला.
अरे हा आहे आहे आहे.
मम्मीने आहे ना मम्मीची एक व्हिडिओ काढली होती.
घट बसवताना मम्मींना आता चुकून दहीहंडी म्हणले घट बसवताना.
नाही, माझी व्हिडिओ काढली होती ना ती सोडली.
मम्मी हा किती वेळ लागतो आहे ना?
नाही दूध ये काय कवर वर.
हा, माझी फुकणी बघितली का तुम्ही सगळ्यांनी?
हा बघा फुकणी बघा.
हवा इथं.
गाईज नमस्ते.
या ऋतुवाहिनीने काय आणलं आता?
आता तिने सासू,
सासू आणली का?
जरा चार्जिंगला लावा.
आता मग ही कोण आहे?
याला सासू म्हणतात.
नाही आहे ना चार्जिंग.
मग ही कोण आहे का वहिनी?
जाळ लावायचा जो असतो ना,
या भाऊजींनी एकदम आमचं मूड हाफ केलेलं आहे बघा, किती पातळ केलं.
बघ किती पातळ.
नाही नाही असं नाही, तिथं तसं आहे, मी काय करू?
हे नको, हे काढे बाजूला.
आ पिऊ साईडला घे.
चटका बस असं त्यांना गरम सहन नाही होत आदित्य.
आता ते आता पिऊला सण होत नाही बरं का, ते कुत्रं वेगळं आहे.
अरे बाबू माझ्या पिऊला,
ते काय गावठी आहे का?
हा चल माय सोन्या, आ गोन्या बरं पोतड्या इकडे घे साईडला आद्या.
बाई गेलं असला.
असं घासून गेला जाळ, घासून गेला.
ती माझी बच्ची. आता बघा किती जाळ लागला. वा वा वा, दना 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 दना, मस्त जाळ लागला.
ते बघा मम्मीने मस्त पैकी जाळ लावलाय.
आणि हे भाऊजी आमचे शिकडे सगळीकडून चप्पल घालून फिरू राहिले.
चप्पल
ती म्हणलं शिकळी घालून.
काय म्हणजे बारदान बारदान हा सगळीकडे.
सगळीकडे सगळीकडे चप्पल घालून.
तर इकडे मस्त पैकी आदित्य भाऊ बसले बघा. ए उकळी आली उकळी आली उकळी आली मम्मी उकळी आली, मस्त पैकी दुधाला उकळी आली.
माझ्या साखरीला झाकण लावा कुणीतरी.
आणि हे स्पेशल मित्रांनो
दर गेला उगम.
आणि हे झाक हे
म्हशीचं दूध आहे, म्हशीचं दूध, म्हशीचं दूध.
हा का?
हे
हा म्हशीचं साठ रुपये लिटर आहे, म्हशीचंच आहे ना?
हा
साठ रुपये लिटर म्हशीचंच आहे ना?
एवढं कमी दिलं दूध,
हा म्हणजे
हम्म
आज म्हशीचं आणलं का तुम्ही?
एवढं कमी दिलं.
मग आज म्हशीचं आणलं मम्मीने.
का बरं? मी तर म्हशीचं तुम्ही तर खाती नाही.
गाई बाहेर गेली होती ना म्हणून आणली म्हशीचं दूध. इकडे बघा मम्मी साखर घेऊन बसतो बसलेली आहे.
झाकण लावून राहिले.
त्या भाऊला झोप आली बघा इकडे बघ.
मम्मी तो ब्रश टाकायचा का?
हा त्या बघा त्या भाऊला झोप आली. कोणता ब्रश टाकायचा का?
गाईज गाईज
हो हो बघा तिकडे बघा ना, तो ब्रश टाकायचा म्हणे, जाळायचा माहिती.
हा कोण ऋतुवाहिनी ना?
हे मी तू बाय आता तूच
हा पाय तूच मग जा जा आंटी का.
तू गप्प आहे अंडी.
माझा दहीहंडीचा व्हिडिओ.
कधी गेले दांडी खेळायला तू? आ
तो म्हणे तो बरोबर टाकायचं का म्हणे, त्याच्यामुळे चाललं. तिकडे बघा.
बघा हा ब्रश म्हणे बरं का ऋतू वहिनी, हे दोन ब्रश पैकी एक कोणता वहिनी?
खरं सांगू का, तिला असं थोडस जुनं पानं झालं का असं वाटतं जाऊ द्या, जाळ केला ना
कोणता पण आहे.
टाकून
ते
ओ मम्मी मम्मी,
दे.
त्यात टाकून देऊ. एक बादली होती भूमी,
हे बस झालं आता, लय वेळ पार एवढं डाळ दूध दूध उकळायला एवढा वेळ
अरे ते आटून द्यायचं असतं.
हा
आटलं आता, लय आटलं. मी आटलं
हे असं
यांना आहे ना,
अहो आटलं
एवढं पातळ.
यांना लगेच लगेच पाहिजे, यांना लगेच लगेच पाहिजे.
नाही ते. ए- लगेच लगेच नाही, तुम्ही सगळी हे केलं.
हा
हं.
काय केलं
पाणी जास्त.
हा, याच्यामुळे झालं सगळं.
तुम्ही सगळी हे केलं कोणामुळं?
दूध कसं आटतं तुला सांगू, ते काय असं नाही, आता असं हलवावं लागन आपल्याला असं.
कसं? हा
या भाऊजींना इथून पुढे मम्मी आपल्या टीम मध्ये घ्यायचं नाही.
हा, तू आपल्या टीम मध्ये नाही बघ, असं दूध आटवायचंय.
वहिनी लई टीम टीम खेळू नका बरं.
हम्म.
हा तुमची टीम तुम्ही स्वतः
आले तरी फक्त खायला या म्हणायचं, करायला येऊ नका.
काय म्हणतात तुमची टीम टीम?
तुमचे पाहुणे येणार.
हा?
पाहुणे येणार आहे म्हणजे?
हा, पाहुणे उद्या. चूल फुरफुरली का तर पाहुणे येतात घरी.
हा हा का?
तर करतो नंतर सांग.
हा,
मम्मींची फुकणी तर किती भारी आहे.
हे बघा माझी फुकणी, इतकं लांब जावं लाग. आ?
केवढी लांब आहे पण ती.
आणि आमच्या भाऊजींनी लय मोठा गोळ काढून ठेवलेला आहे.
हा,
मग अशी मी म्हंटल मगाशी मी म्हंटल का आपण कोरडं टाकूया, तर नाही म्हणे आपण पातळ करून आणूया पाण्यात मिक्स करून.
कालून ठेवलेलं आहे कालून.
त्याच्यामुळे बदाम बदाम काजू आणि चारोळे आणि जो
चारोळे.
किसमिस आणि आणि काय ग?
मसाला असतो तो तो नेला त्यांनी आणि अर्धे किटली पाणी घेतलं आणि त्याच्यात सगळं मिक्स करून आणून
हा,
मम्मी फुकणी, मम्मी फुकणी कशी
टाकलं आणि पातळ पुळपू केले.
आणि आता अख्खं पातळ
तुझी?
अरे ते लाकूड घेतो का आधी तू तेवढं?
झाले. यांना तर नुसतं काम वाढवून ठेवायला येतं.
जवळून दाखव
मम्मी
तेच ना, हे बघा किती पातळ करून ठेवलंय. दिसतंय? हा, दिसतंय.
हे बिन बिन
मम्मी फुकणी दाखव तुझी.
हा माझी फुकणी.
बिनकामी.
हा कपडे वाळत घालायचा पाईप आहे.
कपडे वाळत घालायचं पाईप आहे आपला.
एमर्जन्सीला.
हा एमर्जन्सी. तर फायनली दूध एकदम तापलेलं आहे, ते बघा तुम्ही बघू शकता. मामाने मस्तपैकी उकळ्या पण बघून घ्या.
उकळ्या पण बघू शकता.
मामाने मस्तपैकी <laughs> नाही मामाने मस्तपैकी ग्लास वगैरे आणले.
मामा कालच बसले म्हणतो हा.
इकडं भूमिका वहिनी बसली तुमची मस्तपैकी, इकडं इकडं ऋतू वहिनी बसली आणि डोळ्यावर दाखव डोळे.
डोळ्यात झोप बघा ना.
हा झोप बघा, नीट दाखव ना.
इलकिशी देखो, इलकिशी देखो, इलकिशी देखो जी.
हा येईल किती देखो ती. आणि याला पण लय झोप आली.
दिल देखो देखो दिल. हा?
हा दे हा
दिल देखो.
तू काय म्हणला इलचिक देखो.
हा?
हे बघा, जगनला आपण दूध देणार आहे
हा?
हा पळीनी.
पळीनी.
ए खाली ठेवू,
एक खाली ठेवू, चटका बसल.
हा चटका बसू ना वहिनी.
चटका लागेल.
ए जलजला
टेस्ट करून बघा चला.
नाही नाही असं टाका.
हिच चाललं, टेस्ट करून बघा.
हिरवं का दिसू राहिलं मम्मी?
अगं त्याला कलर आला.
हा का?
अहो त्या पुडी पुडी होती ना ती पुडी, ती याची केशरची पुडी, त्याच्यामध्ये कलर होता.
एवढं आटलं ते.
केशरची पुडी होती ना तर त्याच्यामध्ये हा?
पिस्ता बिस्ता सगळं मिक्स आहे नाही का, पिस्ता वगैरे सगळं मिक्स आहे.
आणि आटलं ते आता.
आणि आटलं ना ते.
देऊ का मग हे?
दे दे चालू करा चालू.
जरा पहिलं मन कोणाचा
घ्या भूमिकडे द्या, घे भूमी पे.
भूमी खाली.
ए खाली तर बर का, चटका बसन.
चटका बसायला हळूहळू.
वहिनी.
थोडंच द्या.
वाफ लागली काय? भूमीला द्या ना.
थोडंच मला या ग्लासात द्या.
एक तर भूमी खीर पण जास्त कधी पेत नाही, बिचारीला आवडत नाही कशाची.
तुम्हाला तांब्यात देऊ का?
कशीच आवड नाही तिला.
आणि त्यात एवढं दूध कसं
हा द्या तांबा.
हा,
प्यायचं?
किडा होता ग बाई, अ किडा होता.
घाबरले मामी.
काय वास येतो या दुधाचा. आहा अरा.
मामा बघा कशी थंड करायची प्रक्रिया सुरू केली.
मामा मस्त पैकी थंड करून करून द्या मामा सगळ्यांना.
सगळ्यांना जास्त नाही घ्यायचं करून.
हा.
पहिली झोप येली.
ए बाबा
आणि त्यात म्हणतो एवढं शाळा झालं.
बघ ना,
जरा भाऊजी.
काम सांगा संदीप्या, त्याला काम सांगायला लय आवडतं.
काम सांगायचं. आणि तो बघा पाय ती फुकणी माम्या, फुकणी येते.
बा
दोन दोन घालून प्यायचं बरं का, बस बस नको करू.
हा बस बस नाही, दूध वाया नाही घालायचं बरं का.
हा प्यायचं, सगळ्यांनी सारखं प्यायचं.
दोन लिटर दूध येते.
हम्म.
दोन लिटरच तुझ्या नवऱ्याने अडीच लिटर केलं.
जाय रे बशी घेऊन ये रे मला.
ते बी तबिल्यातलं.
तबेलातलं याच्या
दोन लिटरच हिच्या नवऱ्याने अडीच लिटर केलं दूध.
हा, दूध मस्त आलं बरं का.
मग बनवले कोणी?
एक नंबर ना बनवलं. मामा द्या ना गार करून घ्या ना सगळ्यांना.
कसं टेस्ट कशी? गोड आहे का?
गोड
मम्मी बघा हे काम सांगू राहिले.
मामा गार करून द्या ना सगळ्यांना. हे बघ एवढं गरम कधी पिणार आहे मी? काय खरं नाही हो.
तो तो नंतर पे ना शेवटला गार होईल तोपर्यंत.
अरे वापा लागते.
बापरे, लय गरम आहे.
लय मस्त मसाला बिसाला. हा डायरेक्ट केशर.
वासच लय भारी राहिला, वासच लय भारी राहिला.
हा वास एक नंबर वा वास. हा वाफा मामा बघ कसं एकदम. मामा म्हणून बोलो सगळ्यांना द्या करून तुम्ही.
आता असंच गरम झालेलं आहे.
मामाने काही वेळच नाही लावला. आजची काम को देरी क्यू.
वा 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 वा, कोजागिरी पौर्णिमा माझी पहिल्यांदा साजरी झालेली आहे
आजची काम.
मम्मी तुम्हाला
हा
आणि खूप छान वाटलं मला ही चूल वगैरे पेटून.
भूमीला गरम आहे ना?
आणि माझ्या पिऊला पण मी दूध
मी तर अजून एक घोट
दर प्यायचं
देणार
पण प्यायला नाही.
दर
आहे प्यायला, ते बी थंड
हा
बोर खाली करून दे,
झाल्यानंतर.
थंड झाल्यानंतर.
देऊ करून.
हा द्या मामा भूमीला गरम करून गार करून.
अरे एवढं एवढं दूध घेतलं
तो
हिला दूध करून एवढं दिलं.
मी.
ती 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 म्हणजे बस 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 बस.
अहो तिला दूध द्या, असं नाही दूध टाका तिला.
तिला द्यायची प्यायला मग, तिला नाही प्यायला का तू प्यायची दूध?
हा तिच्यावर तुम्ही प्या मग, तिच्यावर तुम्ही प्यायचं मग
दोन दोन गाला दूध
ए
बरं का.
प्यायचंय,
धर बाई इकडे ये.
हा
दोन दोन गाला दूध प्यायचंय.
नाही
काय नाही दूध घ्या बरं का भूमे.
अहो मी घेते, थांबा, मला एवढं तर पिऊ द्या.
चिटिंग नाही, चिटिंग नाही, चिटिंग नाही, चिटिंग नाही.
होत तांबे घ्या तिचा.
तांबे का मामा तिचा.
माझा नाही तो तांब्या, मी आधीच सांगते.
हा टाका वहिनी, नाही तुम्हाला ती पाहिजे तिच्यावरचं दूध बरं का.
पण मी घेते ना.
नाही, एवढं एवढंच घेतलंय ते.
हा बस झालं.
हा एवढी एवढीच नाही, अगं नवीन घर आहे आपलं.
अहो मम्मी एकदम थोडस
कोणी सांगितलं एवढं या दाजींना काही काम नाही.
माझा आलाच पाय.
हा नवीन घर आहे आपलं.
माझा पाय, माझा पाय किती आहे
घे पटकन, गार करायचंय मला.
अरे परे काय चालू इथं, कोजागिरी पौर्णिमा आहे.
नाही तर काय
ओ मम्मीला गलास.
मला गलास बिलास आहे का नाही?
मम्मीला का बशी घेऊन चालली
ए बशी आण रे.
अहो का मम्मी कमी
तर. अरे भूमे असं नाही करायचं बरं का.
अहो घेतलं मी.
अरे भूमी काय तू असं करते रे?
हा अरे काय असं करते मम्मी.
अशी कशाला करते सांगा ना मम्मी.
काय करते असं? मग शांत भाऊ सगळ्यांना
हा ना, बशी आण.
बरं झालं दुसरा तांबे आणला.
अरे हे तर लय कलाकार आहे मित्रांनो. हे कोजागिरी पौर्णिमाचं दूध पाहिलं कसे पिऊ राहिले
नाही का? नाही करा का?
कर ना कर.
नाही करा तुम्ही.
बशीने.
हे काय खाली म्हटलं काय
काहीच नाही दूध बीध काहीच नाही.
बशी मला पण द्या.
काय म्हणले मम्मी?
सगळ्यांनी दूध पिऊन घेतलं, आता फक्त मी राहिलेले, पण कुणी व्हिडिओ नाही काढले.
ते बघा सगळे उठून गेले बरं का पिऊन.
आम्ही दूध पिलो का बघा.
हे बघा भूमी अजून पेते. ऋतू वहिनी
सगळं माझ्यावर दिलंय एवढं
कसं झालं होतं भूमी दूध?
दिलं त्यांनी.
भूमी दूध कसं झालं होतं?
छान झाले, एक नंबर.
एक नंबर ना.
मी पण पहिल्यांदाच पिले.
आता बघा मी राहिलेले, पण
हम्म.
याचं दूध मी पहिल्यांदाच पिलेली आहे.
थोडस आपलं चाललंय.
कोजागिरी पौर्णिमेचा
हा.
हम्म मी पण माझ्या आयुष्यात पहिल्यांदा दूध पिले.
आहे का नाही? हम्म.
मग आता आम्ही पण पहिल्यांदा तिथं पिणार आहे दूध.
हा, आम्ही का रोज रोज नाही पेत.
आम्ही पेलोच नाही. आम्ही बी लहान, माझे पोरं किती लहान होते, छोटे छोटे, तेव्हा मुंबईला बनवलं होतं मी असं दरवाजा पुढं.
मी तर पिलेच नाही आजपर्यंत, मी पिलेच नाही दूध कधीच. हे वालं शपथ नाही पिले. हसते.
काय झालं?
काय झालं?
काय झालं? मला पण हसू द्या ना. काय झालं?
अगं ती म्हणे मी आजपर्यंत कधीच शपथ नाही दूध पिले, असंच याच्यावरून हसले, बाकी काय नव्हतं झालं.
मामा पण मगाशी हेच बोलले होते.
हम्म.
मग मला एक ग्लास धुवून आणणार होतो तो, मग तांब्यात कसं काय दूध पिणार?
हा, मग मी डायरेक्ट दोन लिटर दूध पिणार आहे इथं बसल्या बसल्या.
हो, डायरेक्ट दोन लिटरची पिशवी.
पॅचाक. हम्म.
माझं पोट इतकं भरलंय तरी पण वा, काही छान आहे दूध.
नाही, अजून दूध आहे इकडं. अजून भूमीचं दूध आहे बरं का. अजून दूध आहे भूमीचं.
लय भारी दूध आहे. मी जेवले इतके होते पण मला तरी पण प्यायची इच्छा आहे. मी परत दाजींचं पण घेतलं नाही घेतलं.
घेतलं घेतलं.
हा.
दूध एकदम मस्त झालेलं आहे.
जरा
फक्त ऋतुवानी जास्त पेली नाही.
ती तिला फक्त कट्टीची माझी तर.
हा.
हा, आता पिऊन पण का?
तर मित्रांनो, मग कसा वाटलाय तुम्हाला आपला हा व्हिडिओ?
जर तुम्हाला हा आमचा सुंदर असा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि bell icon click करायला अजिबात विसरू नका.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, bell icon click करायचा अजिबात विसरू नका.
चला Bye.
चला, bye bye.
Bye bye bye.
Bye bye.